नमस्कार, I hope तुम्ही सगळे खूप स्वस्त आणि मस्त असाल. तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आता सणासुदीचे दिवस आलेलेच आहेत आणि त्याच्यासाठी आपण सुंदर साड्यांवरती ब्लाऊज तर डेफिनेटली शोधतच असतो आणि त्याच्यातून बऱ्याचदा असं होतं की आपल्याला वेळेवरती ब्लाऊज शिवूनही मिळत नाही आणि तितकंच चांगलं शिवून देणारा टेलरही मिळत नाही. तर मग ह्याच्यावरती बेस्ट पर्याय असतो ते म्हणजे readymade blouse. पण काही काही रेडीमेड ब्लाउजेस असे असतात ना की ते खूप मोठ्या साईजमध्ये असतात, सो डेफिनेटली तुम्हाला ते तुमच्या साईजप्रमाणे अल्टर सुद्धा करून घ्यावे लागतात. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर असे सुंदर रेडीमेड ब्लाउजेस शेअर करणार आहेत जे की आहेत एका चांगल्या ब्रँडचे आणि मेन म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला फॅब्रिकची क्वालिटी, स्टिचिंगची क्वालिटी आणि त्याची जी फिटिंग आहे ते तुम्हाला एकदम परफेक्ट मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे ब्लाउजेस इतके सगळ्या बाबतीमध्ये चांगले असून सुद्धा तुम्हाला अगदी स्वस्तात मिळणार आहेत आणि म्हणून आजचा हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. आणि हे सगळे ब्लाउजेस आहेत अमेझॉनवरून घेतलेले मी. आता जसं की अमेझॉनवरती सेल पण चालू आहे, तर नक्कीच तुम्हाला हे ब्लाउजेस खूप स्वस्त मिळणार आहेत. तुम्हाला ऐकायला असं वाटत असेल की ही काहीतरी खोटं सांगते म्हणून, पण नक्की लिंक्स चेक करा ज्या पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या असणार आहेत त्या. जास्त वेळ न घालवता पटकन व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूया ते सुंदर असे रेडीमेड ब्लाउजेस जे की मी घेतलेले आहेत अमेझॉनवरून. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर मनापासून लाईक करा आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये जे ब्लाउजेस मी तुम्हाला दाखवणार आहे ते मी घेतलेले आहे स्टुडिओ श्रृंगार हा जो ब्रँड आहे आणि खरंच ह्यांचे ब्लाउजेस खूप सुंदर क्वालिटीचे तुम्हाला मिळतात आणि इतक्या कमी रेंजमध्ये तुम्हाला जर हे ब्लाउजेस मिळत असेल तर का घेऊ नयेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी हे ब्लाउजेस मला वाटतं खूप आधी घेतले होते, पण आता जेव्हा मी बघितलं तेव्हा हे blouses literally two ninety nine, two ninety three अशा याच्यामध्ये तुम्हाला मिळतात. सो मला असं वाटलं की तुमच्याबरोबर हा व्हिडिओ मी नक्की शेअर करावा आणि तुम्ही सुद्धा इतक्या कमी रेंजमध्ये हे ब्लाउजेस घेऊन तुमच्या साड्यांबरोबर डेफिनेटली घालू शकता. आणि जरुरी नाहीये की मी जो कलर तुम्हाला इकडे दाखवते तोच तुम्ही घ्यायला हवा, तर त्याच्यामध्ये समजा जो मी कलर तुम्हाला दाखवते तो जर आउट ऑफ स्टॉक असेल तर त्याच्या ठिकाणी डेफिनेटली दुसरा एखादा रंग तुम्हाला मिळू शकतो, अवेलेबल असू शकतो. आणि आता सेल चालू आहे, सो जर काही पीसेस आउट ऑफ स्टॉक गेले असेल तर तुम्ही वेगळा रंग असेल तर तो तुमच्यासाठी चूज करू शकता. फर्स्ट ब्लाउज मी तुमच्यावर शेअर करते तो तुम्ही बघू शकता ह्याचा रंग हा हे आहे नेव्ही ब्ल्यू रंगामध्ये आणि हे सगळे ब्रोकेडचेच ब्लाउजेस आहेत आणि स्टुडिओ श्रृंगार ह्या ब्रँडचे आहेत. तर इथे बोटनेक तुम्हाला मिळत आहे आणि हे नॉन पॅडेड आहेत, म्हणजे ह्याच्या आतमध्ये तुम्हाला पॅड वगैरे मिळत नाही. सो अशा प्रकारे इकडे तुम्हाला हे एल्बो स्लीव्स मिळत आहेत आणि जे त्याची हुक आहेत ते तुम्हाला इथे बॅक साईडला दिलेले आहेत. ऑफकोर्स आता बोटनेक आहे सो त्याचे जे हुक्स आहेत ते तुम्हाला बॅक साईडला येतात आणि ह्याच्या आतमध्ये तुम्हाला छान मस्त कॉटनचं अस्तर सुद्धा लावून मिळतं. सो एकदम मस्त अशी ह्याची जी फॅब्रिकची क्वालिटी आहे, मेन म्हणजे ह्याचा कपडा वगैरे तुम्ही बघू शकता खूप सुंदर आहे ते. आणि कोणत्याही अशा नेव्ही ब्लू कलरच्या साडीवरती किंवा कॉन्ट्रास्ट असं जाणारा रंग असेल त्याच्याबरोबर तुम्ही नक्कीच हे ब्लाऊज छान मस्त स्टाईल करू शकता. सो आता हे ब्लाऊज अवेलेबल असेल तर नक्की तुम्ही तुमच्यासाठी घेऊ शकता, खूपच सुंदर दिसेल. नेक्स्ट जो मी कलर तुम्हाला दाखवते तुम्ही बघू शकता हा थोडासा ग्रीन ग्रीन शेडमध्ये आहे, फक्त थोडासा हलकासा लाईट ग्रीन कलर असेल याचा. आणि ह्याच्यावरती छान मस्त जरीच्या पूर्ण बुट्ट्या मिळत आहेत तुम्हाला. आणि हा ना पूर्ण हा पण बोटनेकमध्ये आहे, पण ह्याचं जे नेक आहे ना ते पूर्ण असं क्लोज येतं इकडे. सो खूप सुंदर दिसतं. आणि तुम्ही अशा प्रकारचे ब्लाउजेस ना जी ऍक्ट्रेस आहे अदिती राव हैदरी तिच्या साडीचे जर तुम्ही लुक बघितले असेल तर ती अशा प्रकारचे ब्लाउजेस ती जास्त फ्लॉन्ट करते. सो याचे हुक्स तुम्हाला इथे बॅक साईडला मिळत आहेत, आतमध्ये छान मस्त तुम्हाला इनर सुद्धा लावलेला मिळत आहे. आणि ह्याचे जे स्लीव्ज आहेत ते पण तुम्हाला एल्बो स्लीव्ज मिळतात. आणि खरंच सांगते हे ब्लाऊज घातल्यानंतर इतकं सुंदर दिसतं ना, त्या रंगाच्या साडीबरोबर किंवा बेज रंगाच्या साडीवरती, येलो कलरच्या साडीबरोबर, म्हणजे ज्याच्याबरोबर हा रंग कॉन्ट्रास्टमध्ये जातो ना त्याच्यासोबत तुम्ही नक्कीच हे ब्लाऊज खूप मस्त फ्लॉन्ट करू शकता. सो हे ब्लाऊज पण मी तुम्हाला हायली रेकमेंड करते. नेक्स्ट जे ब्लाऊज मी तुम्हाला दाखवते ते अशा रंगामध्ये आहे, म्हणजे थोडासा जो टील ग्रीन कलर असतो त्याच्यामध्ये हे ब्लाऊज आहे. आणि ह्याचं जे हुक्स तुम्हाला मिळतात ते फ्रंट साईडला मिळतात. आणि अशा प्रकारे तुम्हाला फ्रंटला नेक पॅटर्न मिळते. आणि ह्याचे जे स्लीव्ज आहे त्याच्यावरती पण छान मस्त इकडे तुम्हाला पूर्ण ही सगळी जरीची बॉर्डर मिळते. आणि जर क्लोजली तुम्ही बघितलं तर ह्याच्यावरती छान मस्त तुम्हाला टेक्स्चर मिळतं. आणि बॅक साईडला हे पूर्ण असं वरपर्यंत क्लोज असणार आहे. सो हे सुद्धा एक वेगळ्या पॅटर्नमध्ये आहे, तर तुम्ही साडीवरती घातल्यावरती ह्याचा लुक पण खूप सुंदर येतो आणि आतमध्ये इनर वगैरे तुम्हाला ऑफकोर्स ह्याच्यामध्ये मिळतच. सो फिटिंगला वगैरे आणि ओव्हरऑल ह्या ब्लाऊजचा जो लुक आहे तो खूपच सुंदर दिसतो. नेक्स्ट मी तुम्हाला दाखवते, तुम्ही बघू शकता हा रॉयल ब्लू रंग आहे, त्याच्यामध्ये हे ब्लाऊज आहे. आणि ह्याच्यावरती इतकं सुंदर हे छान मस्त जरीकाम तुम्हाला मिळतंय पूर्ण गोल्डन बेसमध्ये. आणि ह्याचे पण तुम्हाला जे स्लीव्ज आहेत ते एल्बो स्लीव्ज मिळतात, बोट नेकमध्ये आहे हे सुद्धा. आणि ह्याचं जे हुक्स आहेत, ओपनिंग आहे ते बॅक साईडला दिलेले आहे. छान मस्त अस्तर सुद्धा आहे याच्या आतमध्ये. आणि स्टुडिओ श्रृंगारमध्ये मोस्टली तुम्हाला असे बोटनेकमध्ये खूप जास्त पॅटर्न मिळतील. आणि मला त्या त्या वेळेला कार्यक्रमासाठी साडीवरती घालण्यासाठी ब्लाउजेस जेव्हा जेव्हा हवे होते त्या वेळेला मी माझ्यासाठी हे पिक केलेले होते. आणि बोटनेक खरंच साडीवरती खूप सुंदर सुद्धा दिसतात, उठून दिसतात एकदम. तर नक्की तुम्ही हे ब्लाऊज सुद्धा घेऊ शकता. याच्यामध्ये खूप रंग अवेलेबल आहेत, नक्कीच तुम्हाला हवा तो रंग तुम्ही त्याच्यामध्ये चूज करू शकता. नेक्स्ट तुम्ही बघू शकता हे सुंदरच एकदम लाल रंगामध्ये हे ब्लाऊज आहे आणि हा पण एक असा मस्ट have रंग आहे ना की जो आपल्याकडे असायला पाहिजे. आणि हे ब्लाऊज ना मी तुम्हाला खरं सांगते हे खूप वर्सटाईल ब्लाऊज आहे. इनफॅक्ट तुमच्या बऱ्याचशा साड्यांवरती हे जाऊ शकतं आणि त्या त्या रंगाबरोबर तुम्ही हे साडीचं हे जे ब्लाऊज आहे लाल रंगाचं ते तुम्ही मस्तपैकी स्टाईल करू शकता. सो ह्याच्यावरती तुम्ही बघू शकता ही अशा प्रकारची पूर्ण तुम्हाला जरीची पूर्ण ही अशी बॉर्डर मिळतेय. छान मस्त त्याच्यावरती जरी काम केलेलं आहे, याच्यावरती पण छान मस्त असं टेक्स्चर दिलेलं आहे. आणि ह्याची जी हुक्स आहे ते तुम्हाला इथे फ्रंटला मिळत आहेत आणि मस्त असा सिम्पल राऊंड नेक आहे. इनफॅक्ट बॅक साईडला पण तुम्हाला अशाच प्रकारे त्यांनी असा राऊंड नेक दिलेला आहे आणि सिम्पल इथे ही अशी दोरी मिळते. बट खरंच सांगते, हे ब्लाऊज घातल्यानंतर ना अतिशय सुंदर लुक मिळतो. सो डेफिनेटली अशा प्रकारचं ब्लाऊज तुमच्या कलेक्शनमध्ये नक्की असायला हवं आणि हे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या साड्यांवरती स्टाईल करू शकता. सो हे ब्लाऊज मी तुम्हाला खरंच सांगते, तुम्ही नक्की नक्की घ्यायला पाहिजे. नेक्स्ट जे ब्लाऊज मी तुम्हाला दाखवते ते आहे असं मल्टी रंगामध्ये आणि ह्याच्यामध्ये पिंकचा एक जास्त छान मस्त हिंट आहे. मस्त ब्रोकेडचा कपडा आहे हा आणि एकदम छान मस्त शाईन आहे, एकदम रिच लुक दिसतो ह्या ब्लाऊजचा. आहे पण अगेन बोट नेकमध्ये आहे, बट ह्याची बॅकला जी डिझाईन आहे ती थोडीशी वेगळी आहे. सो अशा प्रकारे हे तुम्हाला बोट नेकमध्ये मिळतं. इथे तुम्हाला एल्बो स्लीव्स मिळतात. तुम्ही जर बघितलं तर ह्याच्यामध्ये पण तुम्हाला जरी काम दिलेलं आहे पूर्ण आणि अशा प्रकारे हे तुम्हाला मिळतं. आणि ह्याची जी बॅक पॅटर्न आहे ना ती तुम्हाला अशा प्रकारे दिसते बघा. हे असं की नेक असतं ना तशा ह्याच्यामध्ये मिळते आणि इथे थोडंसं लोअर पोर्शनला इकडे हे तुम्हाला असे हुक दिलेले आहेत. सो आतमध्ये छान मस्त इथे अस्तर पण दिलेलं आहे. सो हे पण एक ब्लाऊज इतकं मस्त ब्लाऊज आहे. जर हा रंग अवेलेबल नसेल तर मला वाटतं एक दुसरा रंग ह्याच्यामध्ये आहे, तर नक्कीच तुम्ही अशा प्रकारचं जे मल्टी रंगाचं ब्लाऊज असतं अशा प्रकारचं एकतरी ब्लाऊज तुमच्याकडे नक्की असायला हवं. नेक्स्ट जे मी तुमच्यावर शेअर करते तुम्ही बघू शकता इतकं सुंदर जो एकदम आपला असा डार्क ग्रीन जो रंग असतो ना, एकदम डार्क गर्द हिरवा, म्हणजे एकदम आपल्या झाडाच्या पानांचा कलर कसा असतो अगदी तसा रंग आहे ह्या ब्लाऊजचा आणि इतका सुंदर हा पण एक हिरवा रंग असा आहे की तुमच्याकडे नक्कीच ब्लाऊजमध्ये असायला पाहिजे. आणि हे ब्लाऊज मला ना इतकं आवडलं, म्हणजे ह्याच्यावरचं जे जरीकाम आहे आणि जे फॅब्रिक आहे ब्रोकेडचं, it's amazing. आम्ही इतकं ब्युटिफुल ह्याचं जे जरीकाम दिलेलं आहे ना ह्याच्यावरती, हे पण तुम्हाला बोटनेकमध्ये दिलेलं आहे. आणि ह्याचे जे स्लीव्ज आहेत ते तुम्हाला एल्बो स्लीव्ज मिळतात आणि त्याच्यावरती तुम्हाला अशा प्रकारचं इथे ही पॅटर्न दिलेली आहे स्लीव्ज वरती आणि ह्याचे पण हुक्स आहेत ते तुम्हाला बॅक साईडला मिळतात. बॅक आणि फ्रंटला तुम्ही बघू शकता की जरीकाम इतकं अट्रॅक्टिव्ह दिलेलं आहे आणि जे का रिच लुक दिसतोय ना ह्या ब्लाऊजचा. मी खरंच सांगते की हे हा जो रंग आणि ह्याच्यावरचं हे दिलेलं हे जे जरीकाम आणि हा जो ब्रोकेटचा कपडा आहे ज्याचं हे ब्लाऊज शिवलेलं आहे, एकदम रिच क्वालिटी आहे ह्याची आणि खरंच हे घातल्यानंतर खूप सुंदर दिसेल. इनफॅक्ट तुम्ही स्वतः आणि तुमच्या साडीचा लुक अतिशय उठून दिसेल. सो हे पण मी तुम्हाला हायली रेकमेंड करते. पण जर समजा ह्याच्यात कोणता रंग जर हा रंग नसेल तर दुसरा रंग असेल तर तो तुम्ही तुमच्यासाठी पिक करू शकता. नेक्स्ट जे मी तुमच्यावर शेअर करते ते तुम्ही बघू शकता, अगेन एक मस्ट have रंग, जे आपले ऑस्पिशियस शुभ रंग आपण बोलतो त्याच्यामधले मी तुम्हाला इथे ब्लाऊजमध्ये रंग दाखवते. तर हा एक तुम्ही बघू शकता एक छान मस्त पिवळ्या रंगाचं हे ब्लाऊज आहे आणि हे ब्लाऊज इतकं अमेझिंग आहे, ब्युटिफुल. ह्याच्यावरती जी डिझाईन एम्ब्रॉयडरी दिलेली आहे थोडंसं वेगळं आहे हे ब्लाऊज. आणि तुम्ही बघू शकता इथे तुम्हाला व्ही नेकमध्ये मिळते, ह्याच्यावरती पूर्ण तुम्हाला छान मस्त एम्ब्रॉयडरी दिलेली आहे. पूर्ण ब्लाऊजवरती हे सगळं तुम्हाला जरीकाम दिलेलं आहे आणि पूर्ण विविंग केलेलं आहे ह्या ब्लाऊजवरती. एल्बो स्लीव्ज आहेत आणि स्लीव्जला पण अगेन तुम्ही बघू शकता किती सुंदर तुम्हाला एम्ब्रॉयडरी दिलेली आहे ती.
आणि बॅकसाईड पण इवन मस्त छान अट्रॅक्टिव्ह दिलेली आहे अशा प्रकारे. जसं आधी मी तुम्हाला ते एक मल्टी कलरचं ब्रोकेडचं दाखवलं होतं, सेम त्या पॅटर्नमध्ये आहे हे. आणि इकडे तुम्हाला हे असे इथे खाली हुक मिळत आहे. सो अमेझिंग ब्लाऊज आहे. ह्याच्यामध्ये पण छान मस्त अट्रॅक्टिव्ह रंग आहे. मला माझ्या एका जांभळ्या रंगाच्या साडीबरोबर पेअर करण्यासाठी पाहिजे होतं, म्हणून मी हे ब्लाऊज माझ्यासाठी घेतलं होतं ह्या रंगामध्ये. तुम्हाला ज्या रंगात हवं ते तुम्ही घेऊ शकता, पण नक्की घ्या. खरंच हे ही जी पॅटर्न आहे आणि इतक्या स्वस्तात तुम्हाला मिळते तर अजिबात सोडू नका. नक्की तुमच्यासाठी ही तुम्ही बाय करू शकता. सो कसे वाटले तुम्हाला हे सगळे ब्लाउजेस? आणि स्टुडिओ श्रृंगार हा अतिशय सुंदर ब्रँड आहे आणि मी जे पण तुम्हाला ब्लाउजेस दाखवले ते ह्याच ब्रँडचे तुम्हाला मी दाखवले, कारण मला खरंच हे तुमच्याबरोबर शेअर करायचे होते. आणि मला असं वाटतं की जर इतक्या कमी किमतीमध्ये हे ब्लाऊज तुम्हाला आता अवेलेबल आहेत तर तुम्ही का खरेदी करू नये. सो झटपट मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेला आहे. सो नक्की तुम्हाला जे आवडेल ते ब्लाऊज तुमच्यासाठी तुम्ही परचेस करू शकता, हवं त्या रंगामध्ये, हव्या त्या साईजमध्ये. आणि आउट ऑफ स्टॉक व्हायच्या आधी आणि हे स्टॉकच्या बाहेर जाण्याआधी स्वतःसाठी नक्की खरेदी करा. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. पुन्हा भेटूया असा छान मस्त व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.